Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
चाकण येथे बुधवारी रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर. अपघातग्रस्तांना वेळेत रक्ताचा पुरवठा व्हावा व त्यांचे प्राण वाचले जावेत, तसेच दृष्टी असेल तर सृष्टी दिसेल हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून येथील प्रेमभाऊ जगताप युवा मंच व जगताप मित्र परिवाराच्या वतीने चाकण येथे बुधवारी दिनांक 25 सप्टेंबर भव्य रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती उबाठा गटातील शिवसेनेचे चाकण उपशहर प्रमुख प्रेम जगताप यांनी दिली. येथील महात्मा फुले नगरमध्ये बुधवारी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत या रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र, वृक्षवाटप करण्यात येणार आहे. तसेच नेत्र तपासणी करून घेणाऱ्यांना आवश्यकतेनुसार चष्मे वाटप करण्यात येणार आहे. गरजूंनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन प्रेम जगताप यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.